हिंदू है, कर सको हम हिंदू है. जय श्री राम, जय श्री राम. का करो है पाकिस्तान भड़वा है. कर सको हम हिंदू है. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. नीम का बच्चा कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
2 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये काही जिहादी मानसिकता असलेल्या अतिरेक्यांनी आपल्या हिंदू बांधवांची निर्घृणपणे हत्या केली आहे. त्या ठिकाणी अतिरेकी हल्ला झालाय. अतिरेकी हल्ला झाल्यानंतर त्या सगळ्यांना त्यांचा धर्म विचारून त्या ठिकाणी त्या सगळ्यांची हत्या केलेली आहे. असं पहिल्यांदाच घडलेलं आहे की कुठलाही दहशतवादी हल्ला झालाय आणि त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना त्यांचा धर्म विचारलाय आणि त्या सगळ्यांनी त्यांचा धर्म हिंदू सांगितल्यानंतर त्यांची हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा एवढा मोठा हल्ला पूर्ण भारत देशावरती झालेला आहे आणि भारत देश आपल्या पद्धतीने त्या सगळ्या हल्ल्याचा त्या ठिकाणी मुकाबला करतोय. पाकिस्तानला त्याचं चोख प्रत्युत्तर भारत देणार आहे. आज या आपल्या मंचर शहरामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज आणि आपल्या सगळेच राजकीय पक्ष, त्याच्यामध्ये सगळेच आपले लोकप्रतिनिधी या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं, या निषेध सभेच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले आहेत. आपण सगळेजण या ठिकाणी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. मी सुरुवातीला विश्व हिंदू परिषदेचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात.
भारताचा अविभाज्य भाग असलेला जम्मू आणि काश्मीर हा प्रांत आणि तेथील पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला झालेला आहे, आतंकवादी हल्ले झालेला आहे, त्याचा मी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. महादेवानं आपला नंदी तिथे ठेवला म्हणून त्याचं बैलगाव झालं आणि परंतु अतिक्रमण, जागेवर अतिक्रमण झालं, धर्मियांनी विधर्मियांनी म्हणून नावाने अतिक्रमण झाली आणि त्या बैलगावचं नाव पहलगाम झालं. पुढे चंदनवाडी आहे, नंतर गणेश टाप आहे, नंतर शेषनाग आहे आणि नंतर अमरनाथच्या पवित्र गुफेमध्ये आपण दर्शन करतो. सांगायचा मुद्दा एवढाच होता की हजारो वर्षापासून त्या संस्कृतीशी आणि त्या जागेशी आमची नाळ जोडलेली आहे. काश्मीर हा ऋषी कश्यपांची जन्मभूमी नव्हे तर ती कर्मभूमी आहे, तपोभूमी आहे. ऋषी कश्यपांवरून त्यांना काश्मीर नाव मिळालं. हिंदू कुश पर्वतापासून तर कन्याकुमारीपर्यंत अखंड हिंदुस्थान होता, परंतु धर्माच्या आधारे या देशाचं विभाजन होत होत गेलं आणि हा देश अत्यंत छोट्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याची परिणिती म्हणून आज परवा दिवशी पहलगाम त्या ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ला केला आणि तो हल्ला करत असताना त्यावेळी आमच्या हिंदू बांधवांची वस्त्र काढली गेली आणि त्या ठिकाणी पाहिलं गेलं की हा खरोखर हिंदू आहे का इतर धर्मी आहे आणि त्याची भर दिवसा गोळ्या घालून हत्या करण्यात आली. आणि मानवतेच्या नव्हे तर सगळ्यांनाच काळीमीला कोणते शब्द राहिले नाही, सगळे शब्द अपुरे आहेत आणि त्याला काळीमा फासला गेला. आणि आज या ठिकाणी आपण त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व बहुसंख्येने उपस्थित आहोत. परंतु आज केवळ निषेध करून या ठिकाणी उपयोग होणार नाही, म्हणून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल, दुर्गा शक्ती, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती या सगळ्या संघटना आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी केंद्रीय नेतृत्वाला आपल्या माध्यमातून एवढं या ठिकाणी जाहीर आणि निवेदन देत आहे आणि आव्हान करत आहे की आप तो नगाड़ा बजी गया है सरहद पर शैतान का, आप तो नगाड़ा बजी गया है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. या पापी पाकिस्तानचा या जगाच्या नकाशावरून नामशेष करून टाका आणि हीच खरी श्रद्धांजली माझ्या या हिंदू बांधवांना असेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अत्यंत संतप्त अशा अंतःकरणानं काश्मीरमध्ये पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आता सांगितलं गेल्याप्रमाणे अतिशय निर्घृणपणे नाव विचारून धर्माच्या आधारे हा हिंसाचार पसरवण्याचं काम, दहशतवाद पसरवण्याचं काम इस्लामी आतंकवाद्यांनी त्या ठिकाणी केलं आणि हे सगळं करत असताना मानवतेला काळीमा फासण्याचं देखील काम त्या ठिकाणी केलं. काश्मीरला गेल्या काही दिवसामध्ये ज्या काही सुधारणा झाल्या होत्या त्याच्यामध्ये पर्यटन वाढलं होतं आणि पर्यटन वाढल्याच्या नंतर तिथल्या स्थानिक रहिवाशांचा इथून पाठीमागं जो पाठिंबा मिळायचा तो मिळेनासा झाला. त्यांना भारताविषयी चांगल्या पद्धतीनं प्रेम वाटायला लागल्यामुळे त्यांनी जरा इकडं सपोर्ट करायचं काम त्या ठिकाणी केलं. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्या समाजामध्ये दुही माजवण्यासाठी आणि त्यांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी आणि त्यांचं आर्थिक कोंडी करण्यासाठी हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याच्या नंतर त्या ठिकाणी पर्यटक जाण्याचं प्रमाण कमी होईल, ज्याचा परिणाम तिथल्या अर्थव्यवस्थेवर होईल आणि अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला की माणसं बेकार झाली की बेकार माणसांना पुन्हा दहशतवादाच्या बाजूने वळवता येईल, ही त्याच्या पाठीमागची एक फार मोठी कूटनीती आहे. अशा हल्ल्याच्या प्रसंगी संपूर्ण भारतानं एकत्रित होऊन त्या हल्ल्याचा निषेध त्या ठिकाणी केलेला आहे. अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या लोक त्या ठिकाणी होती आणि ह्या सगळ्या लोकांच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं तर फिरायला गेलेल्या लोकांना काहीही ध्यानीमनी नसताना त्यांना त्यांचं नाव विचारून, धर्म विचारून त्या ठिकाणी त्यांचा गोळी घालण्याचं काम त्या अतिरेक्यांनी त्या ठिकाणी केलं. त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे की लोक माणसं नाहीत, की जनावरांच्या वृत्तीची माणसं त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मी या सगळ्या गोष्टींचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं, त्याचप्रमाणे सगळ्याच आपल्या इथं जमलेल्या संघटनांच्या वतीनं आणि अखंड आंबेगाव तालुक्याच्या समस्त जनतेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि या निषेधाच्या नुसता निषेध न करता इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत म्हणून आपण त्या ठिकाणी जागरूक असणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेला आज हल्ला जरी काश्मीरमध्ये होत असला तरी उद्या तो कुठल्या भागात होईल, कसा होईल ते सांगता येणार नाही. एक जागरूक नागरिक या नात्यानं आपण देखील आपल्या सगळ्या भागामध्ये काम करताना त्या ठिकाणी अतिशय जागरूकतेनं आणि सजगतेनं त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. मी आपल्या या सगळ्या तालुक्याच्या वतीनं या हल्ल्यामध्ये ज्यांना ज्यांना आपलं जीव त्या ठिकाणी गमवावा लागला त्यांना सर्वांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. त्या सगळ्या लोकांना ज्यांच्यामुळे जीव गमवावा लागला तो देश, तो विचारधारा संपल्याशिवाय या सगळ्या लोकांना खऱ्या अर्थानं शांती मिळणार नाही अशा एक भावना या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुकुट आहे, त्या मुकुटावर भ्याड हल्ला झाला. खरं तर मानवतेला काळिंबा असलेला जो निर्घृण अशा पद्धतीचा जो अत्याचार अखंड जगाने पाहिलेला आहे, त्या बाबतीतला निषेध नोंदवण्यासाठी आज मंचर शहरामध्ये या ठिकाणी सर्व विविध असलेल्या पक्षाची मंडळी, सर्व संघटनेची मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर मी आज या घोडेगावच्या रोडला एका लग्नाला चाललो असताना अचानकपणे कसला माहोल जमलाय म्हणून मी पाहिलं आणि खाली उतरलो लगेच. खरं तर याच्यासाठी आपण सगळी जी मंडळी आहोत, आपण या भारताचे पाईक आहोत. या तिरंग्यासाठी किंबहुना अखंड हिंदुस्थानासाठी आपल्या महापुरुषांनी आपल्या आयुष्याची आणि आपल्या असलेल्या जीवाची आहुती दिलेली आहे. हा अखंड हिंदुस्थान तेजोमय असावा, वैभव संपन्न असावा म्हणून अनेक लोकांनी त्याग केलेला आहे. हा भारताचा जो चेहरा आहे, हा चेहरा अनेक लोकांना शांततेचा वाटतो, शांतताप्रिय वाटतो आणि याचाच फायदा अनेक लोकांनी आतापर्यंत घेतलेला आहे. माझी विनंती या हिंदुस्थानाच्या पंतप्रधानांना आहे, आमच्या सर्वांच्या वतीने, की आता हा शांतीचा चेहरा ठीक आहे, परंतु आमच्या अंगावर जर कोणी येत असेल तर त्यांना त्यांचा बाप दाखवल्याशिवाय हिंदुस्थान शांत बसणार नाही, असं आव्हान या हिंदुस्थानच्या वतीने आम्हाला करावं लागणार आहे. आणि शेवटी हा बदला आहे. आपण कुणावर हल्ला केला आहे, जी लोक पर्यटन म्हणून गेले, जी लोक शांततेच्या मार्गाने आपलं स्वतःचं आयुष्य जगत असताना त्यांना त्यांचा धर्म विचारला गेला आणि धर्म विचारून मग त्यांच्या अंगामध्ये गोळ्या मारण्यात आल्या. अशा पद्धतीने ही भारतातली जी घटना घडलेली आहे ती जगाच्या व्यासपीठावर सगळ्या बाजूने या सगळ्या गोष्टीचा निषेध होतोय. आणि मला खात्री आहे की भारत आता याच्यामध्ये शांत थांबणार नाही, शांत बसणार नाही. आणि कदाचित जसे अनेक आरक्षणासाठी आपण सगळे मंडळींनी मोर्चे रस्त्यावर काढले, पाकिस्तानवर अटॅक करा म्हणून भारत एकत्र येईल आणि हा आताचा भारत, हा तरुणांचा भारत, हे तरुणीचा भारत, हा सगळा भारत दिल्लीच्या दिशेने वाटचाल करेल आणि तो सांगेल की आता शस्त्र उचला आणि त्या पाकिस्तानला त्यांच्या घरात जाऊन मात्र त्यांना संपवा. अशा पद्धतीची भावना खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांची आहे. खरं तर भारताच्या अस्मितेला, भारताच्या संस्काराला, भारताच्या संस्कृतीला हात लागला. त्या आमच्या सर्वांच्या असलेला अस्मितेला मोठा धक्का आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून की अखंड हिंदुस्थानाने शस्त्र हातामध्ये उचललं पाहिजे आणि आताच्या तरुण तरुणीने सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अंतर्गत पक्ष, जातीवाद आता आपण संपवा. आता विषय तो राहिलेला नाही. शिकलेली तरुण तरुणीला सुद्धा आता हे जात, पक्ष, भेद मान्य नाही. आपण सध्या सगळ्यांनी एकवटलं पाहिजे आणि या पाकिस्तानला अद्दल घडवली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सर्वांनी आता एकीचं आणि एकात्मतेचं धोरण स्वीकारलं पाहिजे. आज अंगावर ज्याच्या वर्दी आहे तो पहारा देतो तरी त्याला गोळ्या झाडल्या जातात आणि ते लपून छपून वार करतात. भारत अशी छाती आहे, भारत ही अशी छाती आहे की ज्यांनी हिंदुस्थानाला जो राजा त्यांनी संपूर्ण जगाला दाखवला, त्या छत्रपती शिवरायांचं नाव अख्ख्या जगभरामध्ये आहे आणि त्यांनी कधीच पाठीवर वार नाही केला. परंतु हिंदुस्थानावर सातत्याने हल्ले होतात. मध्यंतरी आपण पाहिलं की आपल्या असलेल्या तिथे छत्रपती शिवाजी टर्मिनसवर सुद्धा ज्या पद्धतीने ते लोक आतमध्ये आले समुद्र मार्गे आणि नाहक कारण नसताना त्या हॉटेलमध्ये, हॉस्पिटलमध्ये घुसून त्यांनी जवळजवळ 400-500 लोकांना त्यावेळेस सुद्धा त्यांनी यमसदनी पाठवलंय. तर हे आपण किती वेळा सहन करणार? त्यामुळे आता आपण एकजुटीचा नारा दिला पाहिजे. आपण अनेक आंदोलन करतो, आपल्याला आरक्षण मिळत नाही, आपल्याला हे मिळत नाही, आपल्याला ते मिळत नाही. तर मला असं वाटतं की आता भारत मातेसाठी आपल्या सर्वांना क्रांतिकारी पाऊल उचललं पाहिजे. आपण काय करतो देशासाठी याचा एकदा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. आपण सर्व देशाकडून मागतो माझ्या मित्रांनो, पण मी माझ्या आयुष्यात माझ्या देशाला काय देईल याचा विचार मात्र आजपासून सगळ्यांनी मनामध्ये घेतला पाहिजे आणि ती क्रांतीची ज्योत पेटवली पाहिजे. आणि राज्या राज्यातून आज संपूर्ण असलेल्या भारतभरातून संपूर्ण लोंढेच्या लोंढे रस्त्यावर उतरले पाहिजे आणि या अपप्रवृत्तीचा आपण कायमस्वरूपी त्या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे, या प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे. वारंवार लोकांना असं वाटतं की भारत हा शांतताप्रिय देश हा कधीच कोणाच्या अंगावर जाणार नाही. ही भावना आपल्याला मोडीत काढली पाहिजे आणि आपली सुरक्षा, आपली ताकद आणि आपल्या सुद्धा क्रांतीचा आगाज हा संपूर्ण जगापुढे जायला पाहिजे. मागच्या वेळेला अटल बिहारी वाजपेयी यांनी एक मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे एक चाचणी केली. ती चाचणी होती अणुबॉम्बची. अख्ख्या जगाला कळलं की भारत अणुबॉम्ब घेऊन उभा राहिलेला आहे. तशाच पद्धतीने पाकिस्तान अटॅक होणं ही आमच्या सर्वांची भावना आहे. त्यामुळे एकात्मतेचा प्रतीक आपण राबूया आणि जातीपाती धर्माचा विषय बाजूला ठेवून आपण सर्वांनी हिंदुस्थानाच्या संरक्षणासाठी आणि हिंदुस्थानाच्या तिरंग्यासाठी आपण एकजुटीने त्या तिरंग्याच्या सन्मानासाठी बाहेर पडूया एवढाच विचार करतो. ज्या दिवशी पाकिस्तानामध्ये घुसून आपण संपू त्या दिवशी या सर्व लोकांना जे हुतात्मा झाले त्यांना भावपूर्ण आदरांजली होईल. मी संपूर्ण हिंदुस्थानाच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने, कारण अखंड हिंदुस्थान आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, या भारतापेक्षा कोणी मोठं नाही, माझ्या राजाच्या स्वराज्यापेक्षा कोणी मोठं नाही. त्यामुळे यांच्या आपल्या सर्वांच्या एकजुटीच्या जोरावर आपण सर्वांनी निश्चितपणे ही मानवता घेऊन सर्व धर्म, सर्व पक्ष आणि सर्व मानवतेच्या वतीने मी या सर्व असलेल्या मृत पावलेल्या सर्व लोकांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
दिवसापूर्वी भारतातील काश्मीर येथील पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झालेला आहे, पाकिस्तान्यांनी जिहाद्यांनी जो हिंदू धर्मातील लोकांवर जो हल्ला केलेला आहे तो अतिशय क्रूर पद्धतीने झालेला आहे.
अरे त्याचा माईक बंद ठेवा, काय चाललंय, डिस्टर्ब करता तुम्ही. हा बंद करा.
त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांना माझ्या लवकरात लवकर चांगली ट्रीटमेंट मिळून बरं हो व मृत पावलेल्या लोकांना माझ्या सर्व हिंदू समाजातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आपला जो भारत देश आहे तो अखंड हिंदुस्थान म्हणून आपण पाहतो, नेहमी म्हणतो, पण फक्त हिंदुस्थान म्हटलं गेलं म्हणजे हिंदू आहोत असं होत नाही. तर जसे महाराजांनी कूटनीती आणि सर्व गनिमी काव्याने सर्व हिंदू बांधवांना एकत्र आणलं, 18 पगड जाती, 18 पगड जमाती व संपूर्ण जे 12 बलुतेदार आहेत असे सर्व एकवटले आणि हिंदू धर्म एकत्र आणला. त्या पद्धतीने आज आपल्याला सर्व जातीपात सगळं काही विसरून सर्व हिंदूंनी एकत्र येण्याची गरज आहे. फक्त हिंदू हिंदू म्हणून होईल का? हम एक है तो सेफ है, बटंगे तो कटेंगे, ते फक्त नारे देण्यात आता अर्थ राहिलेला नाही. पाकिस्तानी लोक वेगवेगळ्या पद्धतीने षडयंत्र रचून आपल्या हिंदू बांधवांवर हल्ले करत आहे व आपण फक्त निदर्शने, मोर्चे आणि आंदोलने करत आहोत. तर हे सगळं योग्य आहे का? तर नाही. यापुढे प्रत्येक लहान मोठ्या सगळ्या हिंदू बांधवांनी एकत्र आले पाहिजे व याचे प्रतिउत्तर आपण पाकिस्तानला दिले गेले पाहिजे. फक्त राजकारण करून आजकाल होणार नाही. काल मी पाहिलं, एक जण म्हणतोय तर सरकार काय करतंय, पंतप्रधान काय करतायत, राष्ट्रपती काय करतायत. अरे आपण हिंदू आहोत, आपण काहीतरी केले पाहिजे. याच्या त्याच्यावर गलिच्छ पद्धतीने, अर्वाच्य पद्धतीने गालबोट ठेवून काहीच होणार नाही. तर मी म्हणेल, मी एक महिला असून जर सजगपणे रस्त्यावर उतरू शकते तर माझ्या सर्व हिंदू कुटुंबांनी, सर्व हिंदू बांधवांनी रस्त्यावर आलं पाहिजे. आज जर धर्मावर अशी वेळ येत असेल तर आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. फक्त बटेंगे तो कटेंगे आणि हिंदू धर्म एकत्र आला पाहिजे असं म्हणून जमणार नाही. तर मी सोनवणे भाऊ यापुढे सांगेल, सगळ्यांनी हिंदू बांधवांनी एकत्र येऊन जर याचा जर चांगल्या पद्धतीने आपण हे केलं, एकत्र येऊन शक्ती दाखवली तर आपण पाकिस्तानला सडेतोड उत्तर देऊया. आणि आपल्याकडे जो पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे असा हल्ला यानंतर कधीही होणार नाही याच्यासाठी आपल्याला हे तर आता लवकरात लवकर द्यावं लागेल. सरकार जे करायचंय ते करेल. सरकार प्रत्येक गोष्टीसाठी सजग आहे आणि ते करणारच आहे. पण आपल्या हिंदू धर्माचं काहीतरी कर्तव्य आहे की हिंदुस्थान आपला आहे. जसं महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय, तसं आपल्याला हिंदुस्थानची जर पुनर्रचना करायची असेल तर आपल्याला हिंदू धर्म बळकट करावा लागेल व यापुढे हिंदुस्थान हे नाव जर पुन्हा भारतच्या ऐवजी हिंदुस्थान जर वापरलं जावं असं वाटत असेल तर सगळ्या हिंदू बांधवांनी, सर्व हिंदू महिलांनी एकत्र येऊन पाकिस्तानला सडेतोड उत्तर देऊ. हेच माझ्याकडून पहलगाममधील मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. जय श्रीराम.
भारत माता की जय! भारत माता की जय! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। कर सका हम हिंदू है, कर सका हम हिंदू है। जय श्री राम, जय।